तर बघा, आपला प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारताची सर्वात लांब नदी कोणती? पर्याय काय आहेत बघा, गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा, नर्मदा. आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए गंगा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, सह्याद्री पर्वतरांग कोणत्या राज्यात सर्वात जास्त पसरली आहे? पर्याय काय आहेत बघा, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारताच्या दक्षिण टोकाचे नाव काय आहे? पर्याय काय आहेत बघा, कन्याकुमारी, रामेश्वरम, कोचीन, त्रिवेंद्रम. या प्रश्नाचं उत्तर तर जवळजवळ सगळ्यांना आलं पाहिजे. तर काय असणार आहे प्रश्नाचं उत्तर? पर्याय ए कन्याकुमारी. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चौथा, सौरमंडळातील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? पर्याय काय आहेत बघा, पृथ्वी, मंगळ, शनी, गुरु. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी गुरु. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, सिंधू नदीचा उगम कोठे होतो? पर्याय काय आहेत बघा, भारत, चीन, पाकिस्तान, नेपाळ. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी चीन. चीनमध्ये कुठं तर तिबेट या ठिकाणी सिंधू नदीचा उगम झालेला आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सहावा, भारताचा राष्ट्रीय जलचर कोणता आहे? पर्याय काय आहेत बघा, गंगेतील डॉल्फिन, मासा, कासव, मगर. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए गंगेतील डॉल्फिन. प्रश्न क्रमांक सातवा बघा, 7 महाद्वीपापैकी सर्वात मोठा महाद्वीप कोणता? पर्याय काय आहेत बघा, आफ्रिका, आशिया, युरोप, ऑस्ट्रेलिया. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी आशिया. तर बघा, 7 महाद्वीपापैकी सर्वात मोठा महाद्वीप कोणता आहे तर आशिया. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक आठवा, खारफुटी जंगल प्रामुख्याने कोणत्या राज्यात आहे? पर्याय काय आहेत बघा, ओडिशा, पश्चिम बंगाल, बिहार, आसाम. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल या ठिकाणी खारफुटी जंगल हे प्रामुख्याने आढळलं जातं. प्रश्न क्रमांक नववा बघा, ज्वालामुखीचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? पर्याय काय आहेत बघा, भूगोलशास्त्र, जीवशास्त्र, ज्वालाशास्त्र, ज्वालाविज्ञान. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी ज्वालाविज्ञान. प्रश्न क्रमांक दहावा बघा, हिमालय पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? पर्याय काय आहेत बघा, ज्वालामुखी पर्वत, अवसादी पर्वत, वाळवंटी पर्वत, गुंतागुंतीच्या घडणीचा पर्वत. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी गुंतागुंतीच्या घडणीचा पर्वत. प्रश्न क्रमांक 11वा बघा, सौरमंडळातील सर्वात जवळचा ग्रह कोणता? पर्याय काय आहेत बघा, पृथ्वी, मंगळ, बुध, शुक्र.
तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी बुध. तर मित्रांनो, सर्वात जवळचा ग्रह कोणता? तर बुध. आणि सर्वात मोठा ग्रह कोणता? तर गुरु. आता पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 12वा, सागर आणि महासागर यामधील फरक काय? पर्याय काय बघा, महासागर लहान असतो, सागर मोठा असतो, महासागर खारट नसतो, महासागर खूप मोठा जलसाठा असतो. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी महासागर खूप मोठा जलसाठा असतो. महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13वा बघा, म्हैसाळ प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? पर्याय काय बघा, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा. या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो जवळजवळ सगळ्यांनाच आलं पाहिजे. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी महाराष्ट्र. महाराष्ट्रात सांगली या ठिकाणी म्हैसाळ प्रकल्प आहे. आता पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 14वा, प्रवाळ भिंती मुख्यतः कुठे आढळतात? पर्याय काय बघा, उष्णकटिबंधीय समुद्रात, वाळवंटात, पर्वतीय भागात, खाऱ्या तलावात. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए उष्णकटिबंधीय समुद्रात. प्रश्न क्रमांक 15वा बघा, पृथ्वी एकदाच स्वतःभोवती फिरायला किती वेळ घेते? पर्याय काय बघा, 12 तास, 24 तास, 48 तास, 365 दिवस. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी 24 तास. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा, कोणती नदी दख्खनची गंगा म्हणून ओळखली जाते? हा प्रश्न बऱ्याच वेळा मी परीक्षेला बघितलेला आहे. तर याचं पर्याय बघा काय आहेत, कृष्णा, गोदावरी, तापी, भीमा. ह्या प्रश्नाचं उत्तर जवळजवळ सगळ्यांना आलं पाहिजे मित्रांनो. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी गोदावरी. गोदावरी या नदीला दख्खनची गंगा म्हणून ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक 17वा बघा, नैऋत्य मोसमी वारे कोणत्या ऋतूत भारतात येतात? पर्याय काय आहेत बघा, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा, शरद ऋतू. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी पावसाळा. पावसाळ्यामध्ये नैऋत्य मोसमी वारं आपल्या भारतामध्ये येतं. आता प्रश्न क्रमांक 18वा बघा, भारतात सर्वात कमी पर्जन्य कोणत्या ठिकाणी होते? पर्याय काय आहेत बघा, चेन्नई, जैसलमेर, शिलाँग, कोलकाता. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी जैसलमेर. प्रश्न क्रमांक 19वा बघा, जगातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? पर्याय काय आहेत बघा, कांचनजंगा, माउंट एव्हरेस्ट, नंदादेवी, अन्नपूर्णा. या प्रश्नाचं उत्तर जवळजवळ सर्वांना माहिती असलंच पाहिजे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी माउंट एव्हरेस्ट हे. आणि आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा बघा, भारतात किती प्रकारची हवामान विभागणी केली जाते? पर्याय काय आहेत बघा, 2, 3, 4, 5.
तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी 5. भारतात 5 प्रकारची हवामान विभागणी केली जाते. तर मित्रांनो, हे होते आपले आजचे भूगोल या विषयावरील 20 प्रश्न. अजून पण आपण प्रश्न या चॅनलवर पण टाकणार आहोत, तर त्यासाठी ज्या विद्यार्थी मित्रांनी अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे हे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. आणि दुसरा मुद्दा मित्रांनो, जर चालू घडामोडीवरचे प्रश्न आपल्याला जर बघायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलवर जावा आणि चॅनलवर आपल्याला तुम्हाला चालू घडामोडीवरचे पण प्रश्न बघायला भेटतील. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.